सगळ्यांना मोठा नमस्कार माझा सीएम सर थँक यू व्हेरी मच आम्हाला इकडे इन्व्हाइट करायला बरं वाटलं सगळ्यांना बघून सीएम साहेबांनी आत्ताच सांगितलं मला की असा कार्यक्रम इकडे झाला नाही आहे कधी आणि असं बघून आम्हाला पण भरपूर आनंद झाला की असा कार्यक्रम आमच्यासाठी इकडे ठेवलंय आणि सगळ्यांना जसं मी सांगितलं की सगळ्यांना बघून इकडे आम्हाला भरपूर आनंद झालाय काल जे आम्ही बघितलं मुंबईमध्ये ते एक सर्वांसाठी स्वप्न आमच्यासाठी पण एक मोठं स्वप्न होतं की वर्ल्ड कप इंडियामध्ये आहे आम्हाला अकरा वर्ष आम्ही थांबलो थांबलेलो या वर्ल्ड कप साठी टू थाउजंड थर्टीन मध्ये आम्ही लास्ट आयसीसी चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकलेलो आणि मी फक्त सगळ्यांचं भरपूर आभारी आहे टीम टीममेट्स कारण की हे माझ्यामुळे नाही किंवा दुबे किंवा जयस्वालमुळे नाही झालं आहे सगळ्यां प्लेयर मुळे झालं आहे त्याच्यासाठी आणि लकी पण आहे कारण की जे टीम मला भेटलेलं ते सॉलिड प्लेयर्स होते सगळे सगळ्यांनी जेव्हा टीमला कोणाला तरी हात वर करायचं होतं डिफरंट डिफरंट मॅचेसमध्ये हात वर केला आणि आपल्याला जिंक जिंक, जिंक जिंकवलंय सूर्यानी आता सांगितलं की त्याच्या हातात बॉल बसला तर बरं झालं ते बसला नाही तर पुढे त्याला मी बसवलं असत थँक्यू एव्हरी वन थँक यू मुंबई जय हिंद जय महाराष्ट्र सीएम सर थँक्यू मला ही ऑपॉर्च्युनिटी दिली तुम्हाला तुम्ही आणि जे सगळे वगळे डाईसवर बसले आहेत आणि सगळ्यांना भेटून खूप चांगलं वाटत जे जे मी जे मी काल बघितले हे मी कधी विसरू शकत नाही आणि जे मी इकडे पण बघतोय ही पण ही पण मेमरी मी कधी विसरू शकत नाही आज थँक्यू सो मच मी काय म्हणू मी, मी माझे वर्ड्स संपले मला मला माहीत नाही आता काय बोलायचं पण थँक्यू सो मच <laughs> बसला <laughs> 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 अरे कस अस थँक्यू थँक यू एव्हरी वन खूप चांगलं वाटलं इकडे इकडे येऊन आणि आमचे बीसीसीआयचे ट्रेजर आशिष शेलार साहेब ते पण काल आले होते तिकडे आम्हाला घ्यायला आणि मोस्ट इम्पॉर्टंट ते मी बघितलं काल आपल्या मुंबई पोलिसनी जे केलं आहे काल ते मला वाटत नाही कोण असं काही करू शकतो आणि होपफुली असंच आम्हाला इन्स्पिरेशन भेट बे, भेट बे, भेटत असणार आणि नंतर परत अजून एक वर्ल्ड कप आपण घेऊ थँक्यू थँक्यू